नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 15 फेब्रुवारी 2024चे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1300 ते 1400 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1250 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1100 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 450 ते 735 रुपये आणि खाद होती 200 ते 450 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 250 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1350 ते 1625 रुपये, सरासरी भाव होता 1200 ते 1350 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1200 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 500 ते 1100 रुपये आणि खाद होती 300 ते 600 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 120 नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1300 ते 1435 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1250 रुपये, कमीत कमी भाव होता 700 ते 1000 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 400 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1300 ते 1477 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1260 रुपये, कमीत कमी भाव होता 660 ते 1000 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 400 ते 802 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 299 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1250 ते 1363 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1250 रुपये आणि कमीत कमी भाव होता 400 ते 1100 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 14,000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1275 ते 1388 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1250 रुपये आणि कमीत कमी भाव होता 400 ते 1050 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 232 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1250 ते 1287 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1240 रुपये आणि कमीत कमी भाव होता 700 ते 1150 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 523 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1250 ते 1326 रुपये, सरासरी भाव होता 1175 ते 1250 रुपये आणि कमीत कमी भाव होता 500 ते 1100 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 685 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.